स्वागत आहे सर्वांचं या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्यसेविका प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. बघा, सर्व शिफ्टमधील प्रश्न या ठिकाणी आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, पहिला प्रश्न आहे या ठिकाणी, अंगणवाडी कार्यकर्त्याचे प्रमुख कार्य काय आहे? बघा, अंगणवाडी कार्यकर्त्याचे प्रमुख कार्य काय आहे? तर बघा, या ठिकाणी पर्याय आहेत शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणे, बालक व माता पूरक पोषण वितरण करणे, युवकांसाठी शैक्षणिक कार्यक्रम आणि आर्थिक मदत प्रदान करणे. तर या ठिकाणी जे आहे तर काय तर बालक आणि माता यांना पूरक पोषण वितरण करणे हे या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, ग्रामीण जनता आरोग्य केंद्र. बघा, ग्रामीण जनता व आरोग्य केंद्र यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करणारे कोण आहे? बघा, ग्रामीण जनता आणि आरोग्य केंद्र यांच्यामध्ये दुवा म्हणून जे कार्य करतात ते असतात आशा कार्यकर्ते. ओके, आशा कार्यकर्ते या असतात, काय असतात याच्यामधील दुवा म्हणून कार्य करतात. पुढचा प्रश्न बघा, लसीकरण यामध्ये किती वर्षाखालील मुलांचा येतात? तर बघा, या ठिकाणी आपल्याला माहिती आहे शून्य ते सहा वर्ष. ओके, किती? शून्य ते सहा वर्षामधील मुले त्या ठिकाणी येत असतात. तर त्यामुळे जे आहे या प्रश्नाचं उत्तर काय असणार? तर पर्याय क्रमांक चार, सहा वर्ष. पुढचा प्रश्न बघा, भारताचा बालहक्क संरक्षण आयोग कोणत्या अधिनियमाखाली स्थापन करण्यात आलेला आहे? बघा, जो बालहक्क अधिनियम आयोग आहे हा कोणत्या याच्याखाली स्थापन करण्यात आलेला आहे असा प्रश्न आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र कोणता अधिनियम? तर तो अधिनियम आहे या ठिकाणी बघा राष्ट्रीय बालहक्क आयोग अधिनियम, पर्याय क्रमांक चार. विद्यार्थी मित्र, प्रश्न आवडत असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला दररोज या प्रकारचे प्रश्न आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय बालहक्क आयोगाचे कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी कार्यालय विचारलेलं आहे. तर याचं कार्यालय आहे विद्यार्थी मित्र या ठिकाणी नवी दिल्ली येथे. कुठे आहे? दिल्ली या ठिकाणी आहे. ओके, बघा, राष्ट्रीय बालहक्क आयोगाचे कार्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे. तसेच विद्यार्थी मित्र, या व्हिडिओमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. टेलिग्राम चॅनलला देखील तुम्हाला जॉईन करायचं आहे. सर्व पी डी एफ तुम्हाला तिथे मिळतील. पुढचा प्रश्न बघा, किशोर शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आली? किशोरी शक्ती योजना जी आहे ही केव्हा सुरू करण्यात आली असा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्र, सन दोन हजारमध्ये ही योजना जी आहे ती सुरू करण्यात आली होती. किशोर शक्ती योजना कधी? सन दोन हजारमध्ये सुरू करण्यात आली होती. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जेवढे जास्त तुम्ही चॅनल सबस्क्राईब करसाल तेवढेच अधिक व्हिडिओ तुम्हाला दररोज बघायला मिळतील. ओके, चला या व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब करायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय महिला आयोग कायदा या वर्षीचा आहे. कोणत्या वर्षीचा राष्ट्रीय महिला आयोग कायदा? तर आहे एकोणीसशे नव्वदचा आहे. ओके, राष्ट्रीय महिला आयोग कायदा कधीचा आहे? तर एकोणीसशे नव्वदचा आहे. ओके, चला पुढील प्रश्न बघा, इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना राबवण्याचे केंद्रस्थान कोणते? तर बघा, यासाठी ही जी योजना आहे ही अंगणवाडी स्तरावर राबवली जाते. ओके, मातृत्व या ठिकाणी म्हटले. ओके, बघा काय आहे तर मातृत्व सहयोग, तर ही अंगणवाडी स्तरावरती राबवण्यात येणारी केंद्रस्थान आहे याचं. ओके, पुढचा प्रश्न आहे, गरोदर मातेस रात आंधळेपणा रिकामी जागा जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. बघा, ज्या गरोदर माता असतात त्यांना रात आंधळेपणा हा व्हिटॅमिन एच्या म्हणजे जीवनसत्व अच्या कमतरतेमुळे होतो. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे. मित्रांनो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. एका वर्षापर्यंत बाळाला साधारणपणे किती दात येतात? तर विद्यार्थी मित्रो, जे एका वर्षामध्ये असतात बाळाला या ठिकाणी साधारण जे असतात सहा ते आठ दात येत असतात. किती? सहा ते आठ दात येत असतात. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन सहा ते आठ हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, सबला योजना केव्हा सुरू करण्यात आली? जी सबला योजना आहे, सबला योजना ही केव्हा सुरू करण्यात आली? तर विद्यार्थी मित्रो, सबला योजना जी आहे ती एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी सुरू करण्यात आली. कधी? एकोणीस नोव्हेंबर दोन हजार दहामध्ये. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय बाल पुरस्कार. पहा, राष्ट्रीय बाल पुरस्कारासाठी कोणत्या वयोगटातील बालके पात्र असतात? तर बघा, राष्ट्रीय बाल पुरस्कार प्राप्त करण्यासाठी कोणत्या वयोगटातील बालके पात्र असतात? तर सहा ते अठरा वयोगटामधील. ओके, पुढचा प्रश्न बघा, अंगणवाडी केंद्राचा उद्देश काय आहे? अंगणवाडी केंद्राचा उद्देश काय असतो? मुलांचे शिक्षण, स्त्रीभ्रूण हत्या थांबवणे, आरोग्यसेवा प्रदान करणे की वरीलपैकी सर्व? तर बघा, जी अंगणवाडी केंद्र असतात याचा मुख्य उद्देश असतो आरोग्य पोषण सेवा प्रदान करणे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, पोषण अभियानाच्या यशस्वीसाठी कोणता उपक्रम महत्त्वाचा आहे? बघा, पोषण अभियानासाठी यशस्वीसाठी या ठिकाणी आरोग्य जे आहार आहे, आहारासंबंधी माहितीचे प्रसारण बरोबर आहे, बालकाच्या शिक्षणाचा प्रचार करणे हे देखील बरोबर आहे, शहरी गरिबांना मदत करणे हे देखील बरोबर आहे. म्हणजेच एकंदरीत आपण म्हणू शकतो की वरीलपैकी सर्व हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, वरीलपैकी सर्व. क्लिअर आहे सर्वांना? चला पुढचा प्रश्न घेऊया. अंगणवाडी कार्यकर्त्यांचे प्रमुख कार्य काय आहे? बघा, जे अंगणवाडी कार्यकर्त्यांचे प्रमुख कार्य काय? शेतकऱ्यांना प्रशिक्षण, शेतकरी नसणार, युवकांना हे नसणार, आर्थिक मदत नाही. तर विद्यार्थी मित्र, याचं मुख्य कार्य काय? तर बालक व माता यांना पूरक पोषण आहार देणे. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करसाल तर आम्हाला अजून व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते आणि आम्हाला समजतं की आमचा कंटेंट जो आहे तो योग्य प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. काय समस्या असल्यास कमेंट करायचं आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रो, पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे, पोषण अभियानाचा एक घटक म्हणजे मिशन इंद्रधनुष्य. ओके, मिशन इंद्रधनुष्य याचा मुख्य उद्देश काय आहे? तर बघा, बालकांना पोषण आहार वितरण करणे, बालकांचे लसीकरण, कुपोषण कमी की मुलांच्या शिक्षणाचा प्रसार. बघा, मिशन इंद्रधनुष्य जे आहे ते लसीकरणासंदर्भात आहे. हा प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला आहे. ओके, मिशन इंद्रधनुष्य या ठिकाणी काय तर बालकांचे लसीकरण. ओके, लक्षात असू द्या, वारंवार रिपीट होणारा हा प्रश्न आहे. I C D S योजनेत पूरक पोषण कशासाठी दिले जाते?
बालकाचा मानसिक विकास, शारीरिक पोषण सुधारणा, आर्थिक सहाय्य, शैक्षणिक मदत. बघा जे पूरक पोषण असतं हे बालकांच्या विद्यार्थी मित्र शारीरिक पोषण सुधारणा जे असतात त्यासाठी असतं. ओके, पूरक पोषण या ठिकाणी. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे पोषण अभियानाचा प्रमुख उद्देश. बघा पोषण अभियानाचा प्रमुख उद्देश बालविकास कार्यक्रम बरोबर आहे. किशोरवयीन मुलांसाठी पोषण कार्यक्रम अगदी योग्य आहे. महिला सक्षमीकरण हे देखील योग्य आहे. वरीलपैकी सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ओके, वरीलपैकी सर्व हे या ठिकाणी पोषण अभियानाचा मुख्य उद्देश आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षांची वयाची रिकामी जागा वर्ष पूर्ण केल्यानंतर त्यांना ते पद धारण करता येत नाही. बघा ज्यावेळेस वयाची पासष्ट वर्ष ती पूर्ण करता त्यांना पद धारण करता येणार नाही. यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय तर या ठिकाणी असणार पासष्ट. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पोषण अभियानात जनजागृती कशाद्वारे केली जाते? पोषण अभियानामध्ये जनजागृती ही कशाद्वारे केली जाते? घरगुती भेटी, आरोग्य शिबिरे, सामाजिक अभियाने. तर विद्यार्थी मित्रो या सर्वच पद्धतीने जे असते या ठिकाणी पोषण अभियानामध्ये जनजागृती ही केली जात असते. मित्रांनो अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांनी रिक्वेस्ट आहे सर्वांना की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला डेली जे असतं या स्वरूपाचे प्रश्न आपल्या चॅनलला बघायला मिळतील. ओके, बघा याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या परीक्षा होणार आहेत लेखा व कोशागार विभाग, समाज कल्याण विभाग, आदिवासी विभाग या सर्व विभागांच्या परीक्षेसाठी देखील तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन अगदी मोफतमध्ये आपल्या या चॅनलवरती मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी काय करायचं आहे तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न पहा. न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेस कोण जबाबदार होते? गोपाळ हरी देशमुख, बाळकृष्ण जांभेकर, जगन्नाथ शंकर शेट की गोपाळ गणेश आगरकर? न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेस गोपाळ गणेश आगरकर हे जबाबदार होते. ओके, बघा पुढचा प्रश्न बघा. आता हा प्रश्न देखील रिपीटेड आहे विद्यार्थी मित्र. सर्वात कमी बाललिंगोत्तर कोणत्या राज्यामध्ये आहे? ओके, तर बघा या ठिकाणी हरियाणा राज्यामध्ये सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर आहे. यापूर्वी देखील हा प्रश्न विचारण्यात आला होता. रिपीटेड स्वरूपाचे प्रश्न या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात विद्यार्थी मित्र. चला क्लिअर आहे सर्वांना? ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पोषण अभियानाची सुरुवात कधी झाली? बघा जे पोषण अभियान आहे तर या पोषण अभियानाची सुरुवात केव्हा झाली असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसतो. तर बघा पोषण अभियानाची सुरुवात जी आहे सन दोन हजार अठरामध्ये झाली. कधी? दोन हजार अठरामध्ये पोषण अभियानाची सुरुवात. ओके, चला पुढील प्रश्न बघा. anganwadi_sewika यांचे मुख्य कार्य काय आहे? बघा यापूर्वी अंगणवाडी सेविकांचे मुख्य कार्य काय आहे तर गरोदर महिलांसाठी पोषण सुविधा देणे. ओके, गरोदर महिलांसाठी पोषण सुविधा देणे. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. अंगणवाडी सेविकांचे हे मुख्य कार्य आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. पुढचा प्रश्न घेऊया.
मिनी अंगणवाडी स्थापन करण्यासाठी किती लोकसंख्या आवश्यक आहे? बघा, मिनी अंगणवाडी स्थापन करण्यासाठी किमान चारशे ते आठशे लोकसंख्या त्या ठिकाणी आवश्यक असते. किती? चारशे ते आठशे लोकसंख्या जी असते त्या ठिकाणी मिनी अंगणवाडी स्थापन करण्यासाठी ही आवश्यक असते. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया विद्यार्थी मित्र. बघा, जननी सुरक्षा योजना केव्हापासून सुरू करण्यात आली? जननी सुरक्षा योजना जी आहे ही केव्हापासून सुरू करण्यात आली आहे? तर ही या ठिकाणी विद्यार्थी मित्र दोन हजार आठपासून जननी सुरक्षा योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, कुपोषण म्हणजे काय? तर कुपोषण म्हणजे काय? तर आवश्यक पोषण घटकांची कमतरता असणे म्हणजे कुपोषण. विद्यार्थी मित्र, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, ही एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला या ठिकाणी. चला या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज झालेला जो पेपर आहे अंगणवाडी मुख्यसेविका, anganwadi superviser या पदाकरता, तर त्या प्रश्ना पेपरमधील आलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पहिला प्रश्न बघा या ठिकाणी, ग्रामीण जनता आरोग्य केंद्र यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करतात. ठीक आहे, बघा या ठिकाणी कोण जे आहे या ठिकाणी ग्रामीण जनता आणि आरोग्य केंद्र यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करतात. आरोग्य सेविका, आशा कार्यकर्ती, अंगणवाडी सेविका की पर्यवेक्षिका? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी ज्या आशा कार्यकर्ता असतात हे त्या ठिकाणी जे आहे हे दुवा म्हणून कार्य करतात. त्यामुळे पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आहे. सॉरी, पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, पुढचा प्रश्न आहे लसीकरण यामध्ये किती वर्षाखालील मुले येतात? बघा, लसीकरणामध्ये किती वर्षाखालील मुलांचा समावेश होतो? तर बघा विद्यार्थी मित्रो, सहा वर्षाखालील मुलांचा समावेश जो आहे हा लसीकरणात होत असतो. ओके, लसीकरण करण्यासाठी किती आहे तर सहा वर्षाखालील मुलेही लसीकरणामध्ये समाविष्ट होतात. पुढील प्रश्न, भारताचा बाल हक्क संरक्षण आयोग कोणत्या अधिनियमाखाली स्थापन करण्यात आला आहे? बघा, भारताचा जो बाल हक्क अधिनियम आहे, ओके, बाल हक्क संरक्षण अधिनियम जो आहे हा कोणत्या कलमाखाली स्थापन करण्यात आला असा प्रश्न आहे. बाल न्याय अधिनियम, बाल संरक्षण अधिनियम, संरक्षण कायदा. तर बघा या ठिकाणी बाल हक्क संरक्षण आयोग जो आहे आपला हा राष्ट्रीय बाल हक्क आयोग अधिनियमाअंतर्गत स्थापन करण्यात आलेला आहे. ओके, पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, प्रश्न दररोज आवडत असल्यास या ठिकाणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज असे प्रश्न बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जे काही पेपर होतील त्या पेपरचे प्रश्न तुम्हाला आपल्या याच चॅनलवरती बघायला मिळतील. याकरता तुम्हाला फक्त आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
पुढील प्रश्न बघा, राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचे कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा, राष्ट्रीय बाल हक्क कार्यालयाचे आयोगाचे जे कार्यालय आहे ते दिल्ली या ठिकाणी आहे. ओके, या ठिकाणी कुठे आहे? दिल्ली या ठिकाणी. बघा विद्यार्थी मित्रो, यापूर्वी देखील हा प्रश्न विचारण्यात आला होता. बरेच प्रश्न हे रिपीट होत आहेत, त्यामुळे काय करायचं आहे, सर्वांनी पी वाय क्यूज यापूर्वी विचारलेले प्रश्न देखील बघायचे आहेत. तुम्हाला या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून असे प्रश्न दररोज बघायला मिळतील, याकरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न आहे, किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आली? बघा, जी किशोरी शक्ती योजना ही केव्हा सुरू करण्यात आली असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला आहे. बघा विद्यार्थी मित्रो, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार, दोन हजार एक आणि दोन हजार बारा, तर यापैकी कोणत्या वर्षी जी आहे ही किशोरी योजना ही सुरू करण्यात आली होती? तर सन दोन हजारमध्ये किशोरी शक्ती ही योजना सुरू करण्यात आली होती, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, राष्ट्रीय महिला आयोग कायदा जो आहे हा कोणत्या वर्षीचा आहे, कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला? तर आपल्याला माहीत आहे की जो राष्ट्रीय महिला आयोग कायदा आहे हा कधीचा आहे, तर एकोणीसशे नव्वद हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना राबवण्याचे केंद्रस्थान कोणते आहे? या ठिकाणी विचारलेलं आहे, जिल्हा, तालुका, गाव की अंगणवाडी. बघा, मातृत्व सहयोग योजना ही कुठे विद्यार्थी मित्रो, तर ही अंगणवाडीमध्ये राबवतात. ओके, पर्याय क्रमांक चार अंगणवाडी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, प्रश्न आवडत असाल असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज तुम्हाला या स्वरूपाचे प्रश्न आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील, त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, गरोदर मातेस रात आंधळेपणा रिकामी जागा जीवनसत्वाच्या अभावामुळे येऊ शकतो. बघा, या ठिकाणी रात आंधळेपणासाठी कारणीभूत असणारा जीवनसत्व कोणता आहे, तर जीवनसत्व अ हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, चला पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, एक वर्षापर्यंत बाळाला साधारणपणे किती दात येतात? बघा, जे छोटं बाळ असतं त्याला एक वर्षाच्या कालावधीमध्ये साधारण दात किती येत असतात असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. तर बघा, या ठिकाणी एका वर्षापर्यंत जे बाळ असतं ना, तर त्याला विद्यार्थी मित्र साधारणपणे सहा ते आठ दात येतात. किती येतात? सहा ते आठ दात येतात.